मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचा आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. मध्यरात्री 12 वाजल्यापासून जरांगे यांचं आमरण उपोषण सुरू झालंय. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीसाठी यासाठी हे उपोषण मनोज जरांगे पाटील सध्या करतायत.
सहाव्या उपोषणाची शेवटी सुरुवात झाली. कसं असेल उपोषण? सरकारकडून काय अपेक्षा?
सरकारकडून अपेक्षा तर आहेतच ना. शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे. जर आज वर्ष होऊन गेले या समाज करोडोच्या संख्येनं मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं नाही. समाजाला कार्यालयात संयम आहे. शेवटी समाजाने किती दिवस वाट पाहावी? आज करोडोच्या संख्येनं मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय. सर देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून करत नाही. शेवटी आम्हाला संघर्ष करावं लागतं, रीतिरिवाजी वाटे लावावे लागतात आणि आम्ही ते आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही. 82 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच आहे. बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्या. मराठ्यांचे पोटजात कुणबी होत नाही, ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी. आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी का होत नाही? तुम्ही जर अधिसूचना काढता मग अंमलबजावणी का करत नाही? तुम्हाला नेमकं अडचणी काय? किती दिवस लोकांना गोरगरिबांना हसवणार आहे? तीनही गॅजेट, हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे. हैदराबादचं गॅजेट तरी हैदराबादहून आणायचं, त्या संस्थानातून, त्या राज्यातून आणायचं. तर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच, तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असल्यामुळे. इतका अन्याय का? सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे करायला इतके दिवस यांना लागले, आता 6-7 महिने होऊन गेले तरी करत नाही. ज्या मराठा समाजाची नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ, याच व्यासपीठावर शब्द दिल्या. न्यायाधीश पण होते त्या दिवशी, मंत्रिमंडळाचे मंत्री पण होते, सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे. मग तुम्ही तो निर्णय का घेतला? तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं, नाही घेतले. म्हणजे ही जी अडवणूक आहे मराठ्यांची.